मातीचं कौलारू घर आहे माझ्या गावी, मातीचं कौलारू घर आहे माझ्या गावी, निघून जातो कधी एकदा ही ओढ मनाला लावी. घरासमोर अंगणात होती उभी माझी आजी,
होय.
घरासमोर अंगणात होती उभी माझी आजी, थकले डोळे वाट बघुनी करते खूप काळजी.
हो म्हातारे, अगं असू दे, थांब.
घरासमोर अंगणात होती उभी माझी आजी, थकले डोळे वाट बघुनी करते खूप काळजी.
तू बरी आहेस ना?
जत्रेला लेझिमचा नाद आणि तमाशाचा फड, जत्रेला लेझिमचा नाद आणि तमाशाचा फड, परतीच्या विचाराने झाली पावले माझी जड. जगायला लागतो पैका, जगायला लागतो पैका हे आहे मला ठाव, जगायला लागतो पैका हे आहे मला ठाव, मन शांत करायला मात्र लागतो आपला गाव. सुप्रभात मित्रांनो, मी परेश प्रकाश शिंदे, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन व्हील्समध्ये. 2025मध्ये पदार्पण करताना मला खूप आनंद होतोय तुम्हा सगळ्यांसोबत. 2019 साली सुरू झालेला हा प्रवास 2025मध्ये स्टोरी ऑन व्हील्स फॅमिली 1 लाखाची पूर्ण झाले, both on Instagram and YouTube. Thank you so much. Silver play button हे बघा आलेलं आहे, पण ह्याच्यासोबत अजून माझं फोटोशूट झालं नाही आहे, सो बेअर विथ मी, पुढच्या काही दिवसात करेन मी. सध्या राईडच्या गोंधळात आहे. एक मोठी राईड येणार आहे, त्याच्या आधी एक छोटी राईड करणं गरजेचं असतं आणि त्यासाठीच मी निघालो आहे माझ्या गावी म्हणजेच महाबळेश्वर जावळीमध्ये. निमित्त आहे देवीचा जत्रोत्सव आणि देवीच्या दर्शनासाठी जातोय. काय काय घेऊन जातोय ते दाखवतो. एक टँक बॅग आली आपल्याला, सो ॲक्च्युली दोन आहेत, ही छोटीवाली आहे, ही त्याचं मोठं वजन आहे, तर ही घेऊन जातोय मी, ही पुरणारच नाही <laughs> तर एकच टँक बॅग घेऊन जातोय. यात सगळे कपडे आहेत माझे 2 दिवसाचे आणि आपला टॉप बॉक्स, that's it. हे एवढंच आहे. हे माझे गिअर्स आहेत, वायटराचे जॅकेट आहे, रायडरची पॅन्ट आहे, रायडरचे ग्लव्ज आहेत, हे आपल्या एक्झॉचं हेल्मेट आहे आणि वायटराची हायड्रा पॅक आहे, that's it. ह्या राईडसाठी फार फार तर मला जर का मी सोलो राईड केली तर मला 5 तास भरपूर होतात माझ्या गावी जायसाठी, 300 किलोमीटर. पण आम्ही दोघं आहोत आणि आम्हाला एकदम निवांत कार्यक्रम करायचा आहे, खायचं आहे, प्यायचं आहे, फोटो काढायचे आहे, थांबायचं आहे, निवांत बसायचं आहे, गप्पा मारायच्या आहेत, खूप मजा करायची आहे. तर ही सगळी मजा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि आपण हा पूर्ण दिवस तुम्ही माझ्याबरोबर स्पेंड करणार आहात. चला मित्रांनो, राईडला सुरुवात करूया. Excitement is on peak. Ride म्हणजे विषयच वेगळा आहे ना. चलो
चलो, ऑल सेट. 7:30 वाजले, बट ऑल गुड. गाडी कोल्ड स्टार्ट ऑलरेडी झाली होती. ट्रिप नंतर लावूया, रिफ्युल करूया. प्रणव शेल पेट्रोल पंपला थांबलाय. हर हर महादेव. बाजी कुसुंबेश्वर सोमजाईच्या नावानं चांग जय बाजी. हे जे मी म्हणतो ना, हर हर महादेव बाजी कुसुंबेश्वर सोमजाईच्या नावानं चांग भलं, त्या सोमजाई देवीची जत्रा आहे आणि त्यासाठी मी गावी जातोय. चलो, गणपती बाप्पा मोरया.
8:40 उरण हायवेवर आहे. उरण हायवेवर म्हणजे JNPT हायवेवर आहे. राईटला उरण, लेफ्टला आपला मुंबई, गोवा, पुणे वगैरे ते सगळे. थोडी थोडी भूक लागले. तर आता प्रणव म्हणाला की जसं आपण हायवेला लागू, मुंबई गोवा हायवेला, तिकडे लेफ्टला एक रेस्टॉरंट आहे, तिथे आपण थोडासा नाश्ता करू आणि छान छान काय रे कोथिंबीर वडी ना प्रणव, कोथिंबीर वडी आम्हाला खायची आहे. युजली आम्ही जेव्हा आपण राईड स्टार्ट करतो ना, 8 वाजेपर्यंत आम्ही लोणावळ्यात असतो आणि ब्रेकफास्ट करत असतो. सो ती सवय बॉडीला आहे आणि आता 8:45 झालेत, त्यामुळे अजून जरा जास्त भूक वाढलेली आहे. आज निवांत जायचं, जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं, आज आपल्याला संध्याकाळपर्यंत गावी पोचायचं आहे. So we have ample amount of time. तर या वेळेचा सदुपयोग कसा करायचा, तर थांबत थांबत जायचं, खातपीत जायचं, फोटो काढत जायचं. 2025ची दोघांची पण पहिली राईड आहे आणि आमच्या दोघांबद्दलचे बरेचसे किस्से आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत. जशी जशी राईड पुढे जाईल, हा व्हिडिओ पुढे जाईल, तुम्हाला समजेलच.
चला चला चला, ब्रेकफास्ट टाइम. काय एक एक घे,
एक एक प्लेट घेतलं, आवडलं की आपण रिपीट
रिपीट करूया. येस, आज ब्रेकफास्टमध्ये बघा काय काय आहे. आणि ब्रेकफास्ट ठीक आहे, राईडमध्ये बघा आपल्यासोबत कोण आहे, प्रणव. 2 वर्षानंतर जवळजवळ आम्ही एकत्र राईड करतोय, प्रणव आणि मी. युजली आम्ही तिघं राईड करायचो एकत्र, योगेश, प्रणव, मी आणि अनिश पण होता. त्यातून अनिश साईडला झाला, प्रणव थोडा लांब झाला, योगेश आणि मी अजून आहोत राईड करतोय. पण त्याला परत रोडवर बघून भारी वाटतंय प्रणवला.
हे बघा, हे हॉटेल होतं, hotel Trimurti, Indian Oil petrol पंपच्या बाजूला. हा जो लपेटावाला आहे ना <clears throat> Sai कृपा, त्याच्यासमोर. Hello, nice to meet you.
Nice to meet you दादा. खूप भारी वाटलं. मी आत्ता जस्ट इथे नाव बघितलं गाडीवर, तेव्हा मी लगेच फॉलो केलं परत.
अरे अरे, thank you.
दादा, एक सेल्फी.
हां घे ना.
आणि मी तुला खूप आधीपासून फॉलो करत होता, म्हणजे जेव्हापासून तू राईड वगैरे सुरू करायलास ना, त्याच्या आधीपासून.
अरे बापरे,
हो नाही दादा, नक्की टाकतात दादा. आता कुठे राईडला? गावी जातोय. गावी जातोय. Thank you दादा. चला, बरं वाटलं.
बाय, thank you.
बाकी फॅमिली कशी आहे दादा?
एकदम मस्त, मजेत. एक छोटीशी टिप शेअर करायची. डायव्हर्जन देऊन आम्हाला ह्या साईडला म्हणजे ह्या रोडला पाठवलं होतं. तर कधी पण अशा वेळी ना, जर का समोर गाडी नसेल, या गाडीच्या पुढे बघा लांबपर्यंत गाडी नाही आहे, तर त्यावेळी ही गाडी आणि आपल्यामध्ये भरपूर अंतर ठेवायचं, because there are chances की त्या लेनमधून कोणीतरी ओव्हरटेक करून बाहेर येतो आणि हिच्या समोर उभा राहतो. तेव्हा तो अचानक ब्रेक दाबणार आणि मग आपण पप्पी देणार एकमेकांना. ती पप्पी अवॉइड करण्यासाठी खूप जास्त डिस्टन्स मेंटेन ठेवायचं जेव्हा तुम्ही अपोजिट लेनमध्ये असता, म्हणजे त्या लेनमध्ये असता. आता परत आपण आपल्या लेनमध्ये आलो तर आता आपण बिंदास चालवू शकता. जस्ट टिप छोटीशी. सुशोभीकरण जोरात चालू आहे मुंबई गोवा हायवेचं. मध्ये झाडं लावली गेली आहेत. आता ही झाडं मोठी होईपर्यंत आपली झाडं लागणार आहेत. टाईम अपडेट 11 वाजलेत, 108 किलोमीटर कंप्लीट झालेले आहे. 50% नाही पण 40% राईड आपली कंप्लीट झालेली आहे. थोड्याच वेळात येणार आहे इंदापूर, त्यानंतर येणार आहे माणगाव, त्यानंतर येणार आहे महाड, त्यानंतर येणार आहे पोलादपूर. bmw xr 900 चालवली, त्यानंतर BMW GS 1300 R चालवली. पण आपल्या बाईकवर बसून राईड करण्याची मजा अनमॅच्ड आहे भाई, अनमॅच्ड. ये सुकून देती है, सुकून. झाकीर खान जसं बोलतो तो वो हसी है, ये खुशी है, तर असं आहे. इंदापूर मागे टाकतोय आणि आता मी दुसरी डॉमिनार घेतली. ही लालपरी नाही आहे बाय the way, योगेशची डॉमिनार आहे आणि प्रणवनी घेतली आता माझी बाईक. बाईक चेंज यासाठी केली की आपल्या बाईकला असं बघताना हे मला बघायचं होतं. ही बघा आपली लालपरी, एक नंबर यार, काय भारी वाटतं असं लांबून बघून पण बाईकला. हा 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 हा. युजली लोकांना जेलसी फील होते आपल्या बाईकला दुसऱ्याला चालवताना बघून, पण मला ह्याच्या बाबतीत नाही होत आहे. <laughs> प्रणव हा असा व्यक्ती आहे ज्याच्यामुळे योगेशनी आणि मी राईड चालू केली, रायडिंग चालू केलं. आता स्टोरी ऑन व्हील्स मध्ये आमचे व्हिडिओज, रायडिंगचे व्हिडिओज बघतायत ना, त्याच्या पाठीमागे ह्या माणसाचा खूप हात आहे. तो बऱ्याच वर्षापासून, त्यांनी पहिली सुरुवात आयातनी केली होती, आता त्याच्यानंतर त्यांनी BMW चालवली आणि 2 वर्ष ब्रेक घेतलेला आणि आता पुन्हा तो राईडला आलाय. बॉईज, टिप नंबर 2, राईड करताना असा ओपन चकचकीत रोड आहे, काही टेन्शन नाही आहे. हा बघा, हा टर्न जो घेतो ना राईटचा, तेव्हा थोडासा बाहेरून घ्यायचा. का त्याचं कारण पण सांगतो. जर का तुम्ही एक्स्ट्रीम राईट लेनमध्ये, फर्स्ट लेनमध्ये राईट साईडनी चालताय जसा इथे, आणि पुढे राईट टर्न आहे, त्या राईट टर्नला एक ब्लाइंड स्पॉट असतो आणि तिथे कुठली गाडी बंद पडलेली असली, कुठला माणूस असला, गाय वगैरे असली, तर it will be very difficult तुम्हाला एक्झिट करायला. हा एकच पर्याय असतो आणि इथे पण काहीतरी ब्लॉक असला तर तुम्ही डायरेक्ट जाऊन त्यामध्ये घुसता. सो म्हणूनसाठी हा टर्न घेताना थोडा बाहेरून घ्यायचा, सो that तुम्हाला दिसेल आणि तुमच्याकडे अँपल अमाऊंट ऑफ टाईम असेल नॅव्हिगेट करण्यासाठी. पोलादपूरवरून लेफ्ट घेतला आणि आंबेनळी घाट, जसा महाराष्ट्रातला माझा सर्वात आवडता रोड त्यापैकी एक म्हणजे हा आंबेनळी. आता इथून थोडंच पुढे एक 3-4 किलोमीटरनी घाट सुरू होईल. कमाल व्ह्यूज आहे तिकडे यार. एका बाजूने अशी नदी वाहते, अशी लालपरीमध्ये मध्ये जाते, असे हेअरपिन बेंड्स टर्न्स आहे तिथे. घाट भरपूर जास्त मोठा आहे, 40 किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातला सर्वात लांब घाट. मस्त मस्त. आई ए बडे बडे घाट पे ऐसे छोटे छोटे हादसे होते रहते. <laughs> हिचा खर्च पडला असता 10-15 हजार रुपये. या घाटामध्ये ना मी सकाळी राईड केले, दुपारी राईड केले, संध्याकाळी राईड केले, रात्री राईड केले, मिडनाईटला रात्री 3 वाजता राईड केले, सगळ्या टायमाला येऊन झालोय मी या घाटात. अच्छा, ही पंढरपूरची ST आहे कुर्डुवाडी, आणि ही महाड पोलादपूर. ऊस लावलाय पुढे. <laughs> Blind spot. हां हां हां, आपण बोल, चालूच आहे कॅमेरा, तू बोल, काय प्रॉब्लेम नाही. हा या हट, तिचा पूल नाही भेटत रे. हा उठत नाही. अरे आता पाठ झालेत ना ते रस्ते. <laughs> आंबोली उतरताना प्रत्येक कोपरा माहिती आहे तुला त्याचा, या घाटाचा मला माहिती आहे एकदम इझिली. कुठे हेअरपिन बेंड आहे, कुठे छोटे छोटे टर्न्स आहेत, सगळं माहिती झालंय. बकऱ्या आहेत बकऱ्या, कार्यक्रम व्हायचा तिच्या आयला. वा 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 वा, मज्जा आ गया भाई. हा घाट मोकळा आहे. या घाटात जास्त गर्दी कधी असते माहिती पण? पहाटे. अरे सगळे येतात ना वरती, महाबळेश्वरचा सगळा माल येतो, दुधाच्या गाड्या येतात, खाणं पिणं सगळं, मीठ मच्छी मिच्छी सगळं येतं इकडं पहाटे. वरून खाली नाही, खालून वर जातं, कोकणातून वर जातं. आणि परत ट्रॅव्हल्स असतात, त्या गाड्या असतात. पहाटे खूप गर्दी असते इकडे. मस्त.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाच गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मी ना यांना कॅमेऱ्यात बोलते हा. मी ना आता एक कॅमेरा माझ्या कानाजवळ लावला, उजव्या कानाजवळ, रीलसाठी शूट करतोय प्रणवचा आणि माझा व्हिडिओ, आणि आम्ही तेच डिस्कस करतोय. हे व्हिडिओ योगेश बघितले ना योगेशनी, त्याची अशी जळणार आहे ना. आणि guys if you don't know, म्हणजे तुम्हाला जर का मी रिकलेक्ट करून देतो, घाटानुभवचा ओपनिंग शॉट आहे ना, ओपनिंग शॉट तो इथे शूट केलेला मी. आता रेलिंग चालू होतील, हे बघा चालू झाली. इथून पुढे असं स्ट्रेट रोड आहे, दरीतून ड्रोन सोडला होता आणि आम्ही असे लाईनीत चाललो होतो, तो इथे शॉट घेतला होता तो. आणि याच्या मागे वरती प्रतापगड आहे. हा तो स्ट्रेट रोड आहे, त्या खिंडीत जात होता ना तो वाला. टू गुड यार, what a view. आणि हवेत आता थंडावा पण आलाय मस्त मध्ये, छान वाटतंय. आणि आपण येऊन पोचलोय पुन्हा एकदा प्रतापगडाच्या पायथ्याशी. उजवीकडे प्रतापगडचा राईट आहे, तो प्रवेशद्वार.
महाबळेश्वरच्या घाटात प्रतापगडपासून काही किलोमीटर अंतरावर आम्ही थांबलोय. हा बघा घाट, आंबेनळी घाट. या इथे बाईक उभी आहे. घाटानुभव 2च्या वेळी आपण इथेच थांबलो होतो. इथेच आपण चहा घेतला होता, इथूनच आपण ड्रोन उडवला होता. ते आंबेनळी घाटाचे शॉट इथूनच घेतले होते. ॲक्च्युली ना बऱ्याच दिवसांनी रोड हिट केल्यावरची जी फिलिंग आहे ना, मला तर बऱ्याच दिवसांनी म्हणतोय, एक महिन्यानी, पण प्रणव 2 वर्षांनी, 2 वर्षानंतर रोड हिट करून काय वाटत असेल त्याला, त्याच्याकडून आपण जाणून घेऊया.
शेर शिकार करना भुला नहीं है.
घाटात मजा आली. घाटात चालवलं तेव्हाच असं वाटलं की नाही, 2 वर्षानंतर वर्थ आहे राईड करणं.
आणि योगीला काय सांगशील? योगीला?
No comments, no comments. नाही यार, फिलिंग अलाइव्ह, मजा आली.
होय. हो म्हातारे, अगं असू दे, थांब.
हो ना बरी.
तू बरी आहेस ना?
पावत्या घेऊन आलो आपल्या गणपतीच्या.
ओके.
लाईन भरली होती ना.
तर मंडळी, हे आहे आपलं घर.
सुप्रभात मंडळी, दुसऱ्या दिवसाची सकाळ बघताय तुम्ही. काल संध्याकाळी घरी आल्यावर फ्रेश होऊन आराम केला थोडा वेळ आणि नंतर आम्ही तिघेजण म्हणजे मी, प्रणव आणि माझी आजी, आम्ही तिघेजण गेलो जत्रेला देवळामध्ये. मंदिरात गेल्यानंतर देवीचं दर्शन घेतलं. 2025चा पहिला आठवडा, देवीचं दर्शन झालं छान प्रकारे, जत्रोत्सव साजरा केला गेला, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर लेझिमचा डाव झाला. बघा, लेझिमचा डाव संपेपर्यंत 11 11:30 झाले. तमाशासुद्धा होता, पण तो रात्री 1 वाजता सुरू होणार होता, त्यामुळे आम्ही कोणीच थांबलो नाही. आम्ही सगळे रिटर्न घरी आलो. घरी येऊन आराम केला आणि आत्ता सकाळी जस्ट झोपून उठलो. म्हटलं चला व्हिडिओ एंड करायचा आहे. ओव्हरऑल हा व्हिडिओ मी बनवणारच नव्हतो, पण म्हटलं चला पुढच्या राईडचं थोडीशी ग्लिम्स पण तुम्हाला देऊया.
आणि ते एक्स्ट्रीम ॲडव्हेंचर होणार आहे. सो ही एक अजून एक हिंट आहे, तुम्ही खाली कमेंट करून गेस करू शकता ती मोठी राईड कुठे होणार आहे. हे तर झालं राईडचं, पण कामं बरीच पेंडिंग आहेत. म्हणजे आता घरी गेल्यानंतर मला बाईकची सर्व्हिसिंग करायची आहेत, गिअर्स अपडेट करायचे आहेत, कारण नॉर्मल गिअर्स घालून नाही जाऊ शकत मी या राईडला. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी सॉर्ट आऊट करायच्या. ह्या राईडचा बजेट अप्रॉक्सिमेट 80,000 to 1 lakh rupees होणार आहे. याचं ब्रेकअप पण मी तुम्हाला जशी जशी राईड होईल किंवा राईडच्या शेवटच्या पार्टमध्ये तुम्हाला देईन. व्हिडिओचं स्वरूप एकंदरीत पार्ट्समध्ये असणार आहे. जशी आपली <clears throat> म्हणजे आपल्या एकंदरीत यूट्यूब चॅनलवर दोन प्रकारचे व्हिडिओ असतात. एक घाटानोगावसारखे 8 दिवसाची राईड असली तरी पण त्याचा एकच व्हिडिओ, आणि लडाखची आपली सिरीज बघितली त्याचे कसे एक एक दिवसाचे मी पार्ट्स बनवलेले आहेत तसे पार्ट्स. तो मी विचार करतो ह्या राईडचे पार्ट्स बनवूया आपण. कारण मी पहिल्यांदा जातो आहे त्या टरेनमध्ये, अशा टरेनमध्ये राईड करायला जिथे एक्स्ट्रीम सगळ्या गोष्टी असणार आहेत. सो त्या टरेनमध्ये मी एकटा जातो आहे, रिप्रेझेंटिंग ऑल you guys जे आत्ता घरी बसून माझा व्हिडिओ बघताय. त्या अनुषंगाने मी काय फील करतो आहे राईड करताना, मला काय काय त्रास होत आहेत, मी कुठे काय एन्जॉय करतो आहे, ते सगळं रॉ फॉर्मॅटमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. 15पासून फेब 14 की फेब 15ला माझी राईड चालू होणार आहे आणि फेब एंडपर्यंत ती संपेल. हे बघा, हे साहेब अजून झोपलेत. होय, काय करते?
हो. कालवण टाकते भाजी.
भाजी कर, कालवण ग्रेव्हीवाला नको करू.
भाजी भाजीच करते.
आणि दोन दोन चपात्या, आम्ही दोन दोनच खाऊ आणि तुझ्यापुरती बाकी.
हो हो.
सो आमच्या इथे घरी फोनला अजिबात नेटवर्क नसतं, एकच कार्ड चालतं, ते पण BSNLचं, ते माझ्याकडे आहे.
कुठं?
आपल्या घरी इथे
इथं हो होय, नाही नाही, अजिबात नसतं. फोन करते ना पोरं, फोन करतात तर म्हणतात कुठं फोन ठेवतीस, फोनच लागत नाही तुझा. अरे फोन नेटवरच नाही तर काय करायला लागेल फोन.
हिच्याकडे पण BSNLचं कार्ड आहे आणि मी पण माझ्यासाठी घेतलं आहे, कारण मला पण जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा हे बाकीचे कुठलेच चालत नाहीत, BSNLच चालतं.
हम्म.
सो BSNLला इथे नेटवर्क आहे, पण ते बार कधीतरी असतं एवढं.
कधी कधी, सारखं नसतं.
हो, आणि इंटरनेट पण चालतं, पण एकदम रिअल, म्हणजे नेटवर्कची ही आलं तर ते इंटरनेटची काय असेल. <laughs> सो ह्या 21st सेंचुरीमध्ये सुद्धा आपण हे सगळे प्रॉब्लेम्स फेस करतोय. पण एक इन अ वे एक चांगली पण गोष्ट आहे की इथे नेटवर्क नाही तर डोक्याला शॉर्ट नाही आहे. रिलॅक्स होण्यासाठी मी आणि माझे मित्र गावाला याच्यासाठीच येतो, कारण इथे नेटवर्क नाही आहे. अजून एक गोष्ट या राईडची आवडली ती म्हणजे 2 वर्षानंतर प्रणव आणि मी एकत्र राईड केली. He is the गाय ज्याच्यामुळे मी रायडिंग चालू केली, ह्याला बघून मी राईड चालू केली, ह्याला इन्स्पायर होऊन मी आणि योगेशनी राईड चालू केली. आणि गेल्या काही काळापासून हाच राईड करत नव्हता, आता हळूहळू हळू त्याला पुश करून पुन्हा आम्ही राईडच्या झोनमध्ये आणलं. आता इथून पुढे तो पण राईडला असेल आपल्यासोबत. जसं योगेशला आणि मला तुम्ही वारंवार बघत असता, त्यामध्ये प्रणवसुद्धा असेल आणि मजा येणार आहे. 2025चे भरपूर प्लान्स आहेत, त्याच्यापैकी एक प्लान्स फेबमध्येच होणार आहे. त्यानंतर जून जुलैच्या दरम्यान अजून एक प्लान होणार आहे, तेव्हा आपल्याला घाटानुभव 3 पण करायचा आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या 2025मध्ये आपल्याला अचीव करायच्या आहेत. माझ्या टू do लिस्टमध्ये ऑलरेडी आहेत त्या. तुम्ही आणि मी आपण सगळे मिळून ह्या गोष्टी अचीव करण्याचा प्रयत्न करूयात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास खाली लाईक करायचं, शेअर करायचं आणि तुम्हाला या व्हिडिओतलं नक्की काय आवडलं ते कमेंट करून सांगायचं आहे. आणि हां, कुठे जातो आहे मी ते डेस्टिनेशन गेससुद्धा करायचं तुम्हाला. विथ that note मी परेश रजा घेतो तुम्हाला सर्वांची. This story on signing off. Awesome, ride safe and enjoy life. Bye bye. आई, मस्तपैकी कोरा चहा करतेस का?
करतो ना.
भाजी घाल आणि मग कर.